नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे karad दक्षिण या मतदारसंघामध्ये आणि हे टाळगाव नावाचं गाव आहे. इथं मला काही कार्यकर्ते भेटलेले आहेत. मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे की येथे विधानसभा निवडणुकीची नक्की कोणाची हवा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की या ठिकाणी prithviraj chavan आणि atul bhosale या दोघांमध्ये लढत होत आहे. prithviraj chavan हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, केंद्रात मंत्री राहिलेले आहेत. एक सुशिक्षित आणि उच्च विद्याविभूषित विद्वान असा चेहरा म्हणून त्यांना अख्खा महाराष्ट्र किंवा देशसुद्धा ओळखतो. आणि तरुण जे आहेत atul bhosale हे त्यांना आव्हान देणार आहेत. त्यांच्याही नावाची चर्चा आहे. तर मी या अनुषंगाने या टाळगावमधील लोकांशी मी चर्चा करणार आहे. तर साहेब, तुमचं नाव सांगा.
हा, मी शशिकांत जगन्नाथ साठे.
बर, तर साठे साहेब, मला सांगा की काय वातावरण आहे मतदारसंघात?
आता सध्या सगळं वातावरण हे पृथ्वीराज बाबांच्या बाजूने आहे, कारण लोक कंटाळलेले आहेत या भाजपला, त्यांच्या ह्या एकंदरीत कार्यपद्धतीला.
बर. बर. बर.
लोकांना आता महाराष्ट्रामध्ये बदल पाहिजे.
बर.
कारण का की स्वातंत्र्यपूर्व काळापासून आणि स्वातंत्र्यानंतर देखील काँग्रेसनं जे जे केलेलं आहे या देशासाठी ते लोक विसरलेले नाहीत.
हां. बर.
या 10 वर्षात 15 वर्षात जे भाजपची सत्ता या ठिकाणी आली देशामध्ये, त्यामध्ये जवळपास त्यांनी सगळी महागाई वाढवून ठेवली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे, ती कर्जबाजारी झालेली आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई भरपूर वाढलेली आहे. ह्या याला लोक कंटाळलेले आहेत. त्यांनी नोटबंदी केली, काय केलं, काय अतिशय काय काय केलं त्या ह्या ह्याच्यामध्ये, तर ती लोक कंटाळलेले आहेत.
बर.
लोकांना बदल पाहिजेल आहे. काँग्रेसनं पूर्वी जे दिवस आपल्या देशावर चांगल्या पद्धतीचं आणले होते तशा पद्धतीचंच दिवस यावं अशी सगळ्या लोकांची इच्छा आहे.
तर आता इथं जे उमेदवार आहेत atul bhosale आणि prithviraj chavan, तर ह्या दोघांची तुलना कशी कराल? म्हणजे या दोघांचे चांगले वाईट गुणदोष कसे सांगाल तुम्ही?
बाबा हे निष्कलंक असा चेहरा या karad दक्षिणमध्ये आहे आणि त्यांच्यावर कुठलाही प्रकारचा भ्रष्टाचाराचा कशाचाही आरोप नाही, कसलाही डाग नाही आणि अतिशय कुशल असं नेतृत्व आहे.
बर.
हे महाराष्ट्राला मुख्यमंत्री लाभले, त्याचबरोबर तिकडं केंद्रामध्ये पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री होते, त्यांना अनुभव आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं कार्य आहे आणि त्यांना आता माणसात त्यांची प्रतिमा चांगली आहे.
बर. बर.
100% ते अतिशय चांगल्या फरकाने निवडून येतील अशी सगळ्या लोकांची इच्छा आहे आणि येणारच ते.
आणि हे atul bhosale कसे आहेत?
atul bhosale नवीन चेहरा आहे, परंतु त्यांनी बरेचसे पक्ष बदल केलेले आहेत.
बर.
पूर्वी शिवसेनेत होते, राष्ट्रवादीतनं उमेदवारी केली, karad उत्तरमध्ये उमेदवारी केली, आता karad दक्षिणमध्ये दोनदा उमेदवारी केली. त्यांचं सगळं हे कसं आहे, थोडंसं प्रत्येक ह्याच्यात असं बदलाबदलीमुळं लोक त्यांना जास्त कंटाळलेले आहेत.
काही पक्ष उरले असतील की त्यांचे जायचे?
आ
काही पक्षामध्ये जायचं अजून उरले असतील की काय?
काय असतील की काय सांगता येते त्यांना काय, मग ती लोकांना काय, लोकांच्या मनात ते ह्या बदलामुळं विश्वास राहत नाही. तसं पृथ्वीराज बाबा हे पहिल्यापासून त्यांच्या वडिलापासून आईपासून ते आतापर्यंत त्यांनी कधीही पक्ष बदललेला नाही. ते पक्षनिष्ठ राहिले, एकनिष्ठ राहिले आणि काँग्रेसचीच धुरा आणि काँग्रेसचे विचार शेवटपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल atul bhosale आणि पृथ्वीराज चव्हाणांविषयी? नाही नाही, ते सोडा. हां, नाही नाही, सोडा.
बाबांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते एक अभ्यासू नेतृत्व आहे, कारण त्यांनी पंतप्रधान कार्यालयात पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे.
बर. हां.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याचा कालावधी सगळ्यात त्यांचा आतापर्यंत मुख्यमंत्री त्यांचा गाजलेला कालावधी आहे तो.
बर.
आणि एक अभ्यासू नेतृत्व एक ग्रामीण भागातलं की तुम्ही कुणीही जाऊन त्यांना कधीही भेटू शकता. रात्रीच्या 12ला जरी तुम्हाला फोन केला तरी तुम्हाला आलेल्या प्रश्नाला किंवा काय असेल तुमच्या अडचणीला ते सामोरे जातात.
बर.
की त्यांचं असं नाही की बाबा की हीच वेळ तुम्हाला तुमच्यासाठी असेल, इतर तुम्ही भेटणार नाही.
बर.
तसं इतर नेत्यांचं नाही.
बर.
आधी तुम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला लागते आणि नंतर तुम्ही त्यांनी भेटू शकता. तसं बाबांचं नाही.
बर.
आणि बाबांनी केलेला विकास,
ते सोडा सोडा, तुम्ही हात लावू नका त्याला. हां.
ह्यो खरोखरच उत्तम आहे.
हां.
म्हणजे जिथं जिथं तुम्हाला पाहिजे तो त्यांनी केलेला आहे.
बर.
दळणवळण साधने असो, पाणी असो, लाईट असो. कारण ह्यो बालेकिल्ला आहे, काँग्रेसचा विचार झाला, उंडाळकरांचा बालेकिल्ला आहे.
बर. अच्छा.
आणि इथून पाठीमागं 35 वर्षे विलास काकांनी त्याचं नेतृत्व केलं. त्यानंतर बाबांनी 2 टर्म हे केल्या, तिसऱ्या टर्मला बाबा ही जात आहे.
बर.
आणि ह्या टायमाला बाबा निवडून येणार का तर 100% सांगतो मी तुम्हाला, निवडून येणार.
बर. हां, तुम्ही काय सांगाल?
बरं का, या मतदारसंघाला परंपरा आहे काँग्रेसची.
हं.
यशवंतराव मोहिते पहिले काँग्रेसचेच होते, ते केंद्रामध्ये राज्यामध्ये मंत्री होते. त्यानंतर आदरणीय विलास काकांनी 35 वर्षे या मतदारसंघाची धुरा सांभाळली. या भागात वाडी वस्तीत सर्व विकास त्यांनी पोचवलेला आहे. रस्ते, सिंचनाची व्यवस्था प्रत्येक गावामध्ये वाडीमध्ये असे पाणी जिथं पडेल त्या पाण्याची अडवण्याची, म्हणजे पाणी अडवलेलं आहे, बंधारे बांधलेले आहेत. त्याचबरोबर या भागात संपूर्ण विकास त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणची असणारी सुशिक्षित बेकार मुलं ही सुद्धा त्यांनी रोजगाराला, धंद्याला, नोकरीला लावलेली आहेत. त्यामुळं ह्या मतदारसंघाची परंपरा आहे की या ठिकाणी काँग्रेसशिवाय दुसरा कुठलाही उमेदवार कधीही निवडून येऊ शकणार नाही. व काकानंतर त्यांचं काम त्यांचे चिरंजीव आदरणीय उदयदादा आता या तालुक्यामध्ये असणाऱ्या सगळ्या शिखर संस्था, जवळजवळ 7-8 शिखर संस्था आहेत. काय तुम्हाला सांगतो, रयत सहकारी साखर कारखाना आहे, त्या कारखान्याचा मी संचालकच आहे, आलं का लक्षात.
हं. हं.
त्याचबरोबर खरेदी विक्री संघ आहे, कोयना संघ आहे, काय तुम्हाला सांगतो बाजार समिती आहे karad ची, त्याचबरोबर कोयना बँक आहे, शामराव पाटील पतसंस्था आहे. ह्या सगळ्या शिखर संस्था त्यांनी अगदी व्यवस्थित चालवल्या आहेत उदय पाटलांनी. आणि उदय पाटील हे आता बाबांच्या बरोबर आहेत आणि बाबांचंच काम करतायत आणि बाबांचा उजवा हात म्हणून ते काम करतायत बरं का. आणि त्यामुळं 100% या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने ही पृथ्वीराज बाबांची ही सीट या ठिकाणी निवडून येणार आहे. कारण बाबाच ह्याच मतदारसंघात पाहिजेत. बाबांच्यावर जनता प्रेम करते. बाबा हे जनतेच्या गळ्यातले ताईत झालेले आहेत.
धन्यवाद. हां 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 ते सोडा, तुम्ही ह्याला हात लावू नका. हां, तुम्ही सोडा, तुम्ही हात लावू नका.
आता साठे साहेब पहिले ह्याच्यात होते, भाजपमध्ये होते ना, भाजपमध्ये होते.
हां हां
भाजपमध्ये त्यांनी रामचंद्र congress मध्ये प्रवेश केलेला आहे.
अच्छा,
काही काळ त्यांनी भाजपचं काम केलंय.
ते भाजपमध्ये होते.
हां.
थांबा थांबा, मी ह्यांनाच प्रश्न विचारतो. साहेब, तुम्ही भाजपमध्ये होता, भाजपमधून आता congress मध्ये आला, तर याचं कारण काय आहे बदलण्याचं? भाजपमधला तर
2010ला मी गावचा सरपंच झालो. 2010ला मी काकांच्या बरोबर काम करायला सुरुवात केली. कारण काय माहीत आहे का, मला त्या जातीवादी पक्षात कधीही मला त्या इंटरेस्ट वाटला नाही.
म्हणजे अतुल भोसलेंबरोबरच होता का तुम्ही?
परंतु ऐका की ओघान पुन्हा नाही, अगोदर मी दुसऱ्या म्हणजे आमचे दलित नेते आहेत भिंगारदेवे आबा, त्यांच्याबरोबर मी त्या पक्षामध्ये काम करायला गेलो.
नाही, त्यांच्याबरोबरच होता का?
त्यांनीही तो पक्ष सोडला आणि तिथंच रामराम ठोकून आम्ही congress, पहिले आम्ही मूळचे congress चेच, 1972 सालापासून आम्ही congress मध्येच आहे, congress चंच काम करतोय, congress चीच विचारधाराने हे करत होतो.
बर,
परंतु काय कारणानं अपघातानं आम्ही त्या ठिकाणी गेलो, किती ती 4 ते 5 वर्ष त्या ठिकाणी थांबलो आणि नंतर इकडं आलो मी.
अच्छा, धन्यवाद. आपण बघितलं की prithviraj chavan हे निष्कलंक व्यक्तिमत्व आहे असं सांगितलं. या उलट जे atul bhosale आहेत त्यांचा काही विकास नाही किंवा त्यांची काही विचारधारा नाही, अशा पद्धतीच्या भावना लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.